आम्ही सगळे एकत्र आहोत अख्या सगळ्यांनीच भूमिका घेतली काय पद्धत आहे हा माझ्याकडे जियार आहे त्या जियारचा उल्लेख केला जातो कल्याण मध्ये जा कुठे लिहिलं विक्रीला बंदी कत्तलखाण्याला बंदी आहे विक्रीला बंदी कोणी सांगितली आमचं हेच म्हणणं आहे ही जोर जबरदस्ती कशासाठी स्वातंत्र्याचा आनंद घेण्यासाठी म्हणून स्वातंत्र्य दिवस आहे ना भुटमारीचे आझादी से आजादी मनुवाद से आजादी काय कसलं हे मांसाहार विरुद्ध शाकार ही लढाई लावून द्यायची या सरकारला फक्त लढाई लावण्याची कामं चालू आहेत जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भाषा भाषांमध्ये प्रांता प्रांतामध्ये जेणेकरून आमचं भलं झालं पाहिजे महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे अहो रस्ते सुधरवा ना गटारी सुधरवा कल्याणमधल्या रस्ते सुधरवा हालत बघा रस्ता गटाऱ्यांचे काय झाले नको तिथे काम कर नका करू ना तुमच्या रस्त्यांवरती कोंबड्या चरतात ते कमीत कमी लोक कोंबड्या खातात तरी नको त्या गोष्टी कशाला करायच्या या आगी कशाला लावायच्या आणि शासनाने देखील ह्याच्याकडे दुर्लक्ष करणं हा शासनाचाच प्लॅन असतो हा जो काय मराठी विरुद्ध मराठी हा वाद कशासाठी राजकारण निवडणुका हा वाद कशासाठी राजकारण निवडणुका सगळं निवडणुका ठेवूनच आपण जर करणार असू तर कशालाच अर्थ राहिला नाही पंधरा ऑगस्ट आहे या देशाला स्वातंत्र्य मिळालं पारतंत्र्यातनं बाहेर आलो आपण हे कुठलं नवीन राज्य व्यवस्था आली की तू लोकांच्या तोंडालाच कुलूप लावायची व्यवस्था करण्यात येते म्हणून आम्ही सगळ्या समविचारी पक्षांनी एकमेकांशी बोलून ठरवलं की हेला जुमानायचंच था नाही हे वाढत जाणार आहे माझ्या मित्रांनी सचिननी बरोबर उदाहरण दिलं की उत्तर कोरियाचा जो अध्यक्ष आहे किमजॉंग काहीतरी आहे त्यांनी आठ प्रकारचे केस कर हे दिलेत की असेच केस कापायचे आणि त्यांनी ते सगळ्यांना सांगितलं की ह्या केसाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही असेच केस कापायचे नाहीतर शिरचे भारत आहे तुम्ही माझ्यासारखेच केस कापा आणि माझ्या केस ठेवा असं भारतामध्ये नवीन सुरू झालं तर मला काय आश्चर्य वाटणार नाही आपण इतक्या खालच्या लेव्हलला एकोणीशे सत्याऐंशी चा शासन निर्णयाचा आधार घेऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे शासन निर्णय नाहीये तो सल्ला दिलेला आहे सल्ला तुम्हाला करायचं तर करा ठाणे महानगरपालिकेने कर का काय के केलं मुंबई महानगरपालिकेने का नाही केलं कत्ताल बंद आहेत तोपर्यंत तो मान्य विक्रीवरती कसली बंदी आणि सकाळपासून कार्यकर्त्यांच्या घरात घुसून त्यांना दाबून ठेवलेले अरे काय काय चालूलय म्हणजे पंधरा ऑगस्टच्या दिवशीही कार्यकर्त्यांच्या घरात जाऊन पोलीस बसतात आणि बाहेर जायचं नाही तर अटक करू हे काय हे काय पोलिस राज्य राज्यव्यवस्था झाली की काय ते काय अतिरेकी आहेत तुम आमचे कार्यकर्ते हे झूम हे, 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 जबरदस्ती चालणार नाही हो